नमस्कार मित्रांनो, नमस्कार कर मित्रांना.
नमस्कार मित्रांनो, बघा आमच्यात मोल आले.
मोल नाही, मोर मोर आले का तुम्हाला बघायचे का मित्रांनो मोर? हो का, दिसले का?
खांबाच्या पलीकड.
खांबाच्या पलीकडे आहेत ना, त्यांना डोळे दिसतेत ना. लहानपणी आहे ना मित्रांनो, आम्हाला फक्त चित्रात मोर दिसायचे काय. आता काय तर जवळच घर आहे शेतात, एकटंच घर आहे ते. आणि हो का, किती जवळ येत आहेत बघा ना. याचं कारण असं झालं आहे मित्रांनो, म्हणजे कसं जंगलतोड झाल्यामुळे त्यांना लपायला जागा मिळा राहिलेली नाही आणि पाण्याच्या शोधात सध्या दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळं पाण्याच्या शोधात ते इकडं तिकडं फिरतायत. पाहू शकता, अगदी घराच्या जवळ आलेले आहेत मोर. आणि मित्रांनो आहे ना, त्यांना धोका नाही माणसापासनं, त्याच्यामुळे ते माणसावरती त्यांनी विश्वास टाकून ते येत आहेत घराच्या जवळ. कधी कोणी त्यांना खडा वगैरे मारणं, त्रास देणं अशा गोष्टी झाल्या असतात तर ते घराच्या जवळ आलेच नसते. का रे बाळा?
हा.
हे आम्ही हो का आमच्या इथं देवाच्या इथं मारुतीच्या मंदिरात वात लावायला आलेलो. जय हनुमान, जय श्रीराम. पाय पड देवाच्या.
जय बजरंग बली.
जय बजरंग बली. अगदी जवळ आलेले आहेत बघा. दिवस अगदी मावळतीला गेलेला आहे.
थोडं पुढे गेलं.